नमस्कार. नॉनव्हेजला टक्कर देणारी प्रोटीन्सचा खजाना असलेली ही सोयाबीन चंक्सची भाजी ह्या पद्धतीने बनवली तर जे ही भाजी खात नाही त्यांचीही फेवरेट होईल. असे सोया चंक्स घरात आणून ठेवले तर जेव्हा भाजीला काही नसेल किंवा काय भाजी करावी असा प्रश्न पडला असेल त्यावेळेस ही सोपी भाजी तुमच्या मदतीला नक्की येणार. सोयाबीन चंक्सची भाजी बनवण्यासाठी पाणी गरम केले आहे. त्यात थोडेसे मीठ, ह्यात 2 कप सोयाबीन चंक्स, हे 100 ग्रॅम आहे. मिठामुळे सोया चंक्स खाताना फिके वाटत नाही. सोया चंक्स कडक असतात, त्यामुळे ते गरम पाण्यात ठेवले की मऊसूत होतात. गॅस बंद करून झाकण ठेवूया. हे असेच 10 मिनिटे ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात 2 टोमॅटो, 1 इंच आल्याचे तुकडे, लसूण 7 ते 8 पाकळ्या, एका हिरव्या मिरचीचे तुकडे, सुके खोबरे पाव कप, 2 लाल सुक्या मिरच्या पेस्ट करून घेऊया. अशा पद्धतीने पाणी न घालताच पेस्ट केली आहे. 10 मिनिटानंतर सोया चंक्स चाळणीत ओतूया. हे फुलून दुप्पट झाले आहेत. थंड होण्यासाठी ठेवूया. आता सोया चंक्स थंड झाले आहेत. ह्यातील पाणी अशा पद्धतीने दाबून काढून टाकूया. जर असे सोया चंक्सच्या आतील पाणी काढून टाकले तरच त्यात मसाले आतपर्यंत जातील व खाताना सोया चंक्सला छान चव येईल. आता पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात सोया चंक्स भाजून घेऊया, त्यामुळे त्यांचा कच्चेपणा निघून जाईल. ह्या भाजीत तुम्हाला बटाटे आवडत असतील तर 2 उकडलेल्या बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून भाजीत घालाव्या. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे खमंग भाजले आहेत. आता कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात 2 तेजपान तोडून घातले आहेत. जिरे 1 छोटा चमचा. जिरे तडतडल्यावर बारीक कापलेले 2 कांदे. कांदा मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. इथे कांदा व्यवस्थित परतणे फार महत्त्वाचे आहे. कांदा मौसूद झाला आहे. ह्यात सुके मसाले घालूया. लाल तिखट 1 छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा, हिंग पाव छोटा चमचा, धने पावडर 1 मोठा चमचा, गरम मसाला 1 छोटा चमचा. परतून घेऊया. सुके मसाले परतले आहेत. आता टोमॅटोची पेस्ट, चवीनुसार मीठ, तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाल्याला तेल सुटले आहे. हा व्यवस्थित परतला आहे. ह्यात भाजलेले सोया चंक्स व्यवस्थित मिक्स करूया.
आता ह्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी. गरम पाणी घातले तर भाजीची चव टिकून राहते. गॅसची फ्लेम लो आहे. उकळी आली आहे. ह्यावर झाकण ठेवून 5 मिनिटे शिजवून घेऊया. त्यामुळे ग्रेव्ही घट्ट होईल व मसाल्याचा फ्लेवर soyabean चंक्समध्ये आतपर्यंत उतरेल. 5 मिनिटानंतर भाजी छान शिजली आहे. मार्केटमध्ये नॉनव्हेज खूप महाग असते, पण तुम्ही त्याच किमतीमध्ये ही भाजी 5 वेळेस करून खाऊ शकता. पाव छोटा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा कसुरी मेथी, 2 उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. हिरव्या मिरच्या अशा घातल्या तर भाजीची चव अजून वाढते. ही खाल्ली तर तुम्ही नॉनव्हेज विसरून जाल. रस्सा एवढा दाटसर ठेवला आहे. नॉनव्हेज खाताना काही जण वार पाळतात. ह्या वर्षी 31ला एकादशी व दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळे ते नॉनव्हेज खाणार नाहीत. त्यांच्यासाठी ही भाजी बेस्ट ऑप्शन आहे. तसेच कधीकधी पार्टीमध्ये काही व्हेजिटेरियन व काही नॉन व्हेजिटेरियन असतात, त्यांच्यासाठी एकच भाजी बनवायची असेल तर तेव्हाही ही सोया चंक्सची भाजी बनवू शकता आणि पार्टीचा आनंद घेऊ शकता. ही भाजी काहींना आवडत नाही, पण ह्या पद्धतीने बनवली तर त्यांचीही ही फेवरेट भाजी होईल. ही भाकरी, चपाती, रोटी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. बनवायला सोपी असलेली ही भाजी सर्वजण आवडीने खातात. भाजी खूप टेस्टी झाली आहे. ह्या भाजीसमोर नॉनव्हेजही फिके आहे. तयार आहे चमचमीत व प्रोटीनयुक्त soyabean चंक्सची भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.